Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. विट्यातील प्रभाग क्रमांक पाच मधून शिवसेनेकडून आपले उमेदवार निश्चित करण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधून संजय भिंगारदेवे यांची शिवसेनेकडून उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. संजय भिंगारदेवे यांच्यासोबत रुपाली धर्मेश पाटील यांची उमेदवारी देखील निश्चित झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर यावेळी आमदार सुहास बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली विट्यात सत्ता परिवर्तन करणार असल्याचा विश्वास संजय भिंगारदेवे यांनी व्यक्त केलाय. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विट्यातील प्रभाग क्रमांक पाच मधून शिवसेनेकडून दोन उमेदवार अखेर निश्चित करण्यात आले असून प्रभाग क्रमांक पाच मधील अनुसूचित जाती गटातून संजय भिंगारदेवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर सर्वसाधारण महिला गटातून युवा नेते ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांच्या पत्नी रुपाली पाटील यांची उमेदवारी निश्चित झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे भाजपकडून संपत जाधव आणि शरद पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक पाच मधून शिवसेनेकडून आपले उमेदवार निश्चित करण्यात आले असून आज संजय भिंगारदेवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत यंदा सत्ता परिवर्तन करण्याचा विश्वास व्यक्त केलाय.
मी संजय सयाजीराव भिंगारदेवे आज विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवारी अर्ज माझ्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व माझे बंधू समान असणारे सर्व कार्यकर्ते यांच्या समवेत आज मी प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खरं तर आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आमचे नेते आदरणीय सुहास भैया बाबर तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक अतिशय जोमानं आणि परिवर्तन करण्यासाठी आम्ही ठामपणे निश्चय केलेला आहे. आणि या शहरामध्ये या धनुष्यबाणाच्या चिन्हावर सर्व उमेदवार निवडून येतील आणि विटा नगरपालिकेमध्ये यावेळी शंभर टक्के परिवर्तन होईल अशी माझी खात्री आहे. कारण बघायला गेलं असता या विटे शहरामध्ये स्वर्गीय अनिल भाऊंच्या माध्यमातून दोनशे अडुसष्ट रस्ते, दीडशे कोटीपर्यंत निधी, प्रत्येक गल्लीबोळातून लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था या नगरपालिकेमध्ये आदरणीय कैलासवासी अनिल भाऊंच्या माध्यमातून, आमदार सुहासभाई या माध्यमातून आणि माजी नगरसेवक अमोलदादा यांच्या माध्यमातून सुरू आहेत. खरं तर विट्याचा विकास पाहिला गेला असता या बाबर कुटुंबानं फार मोठ्या प्रमाणात केलं आहे. आणि इथून पुढं विटेकरांना एक नम्र विनंती आहे की आम्हाला एक पाच वर्ष संधी द्या, या विट्याचा चेहरा बदलून आपणाला योग्य असं राजकारण, योग्य असं समाजकारण करण्याबाबत आपण या नगरपालिकेत लोकप्रतिनिधी पाठवावा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.